सांगली शहरात गॅस सिलेंडर रिफिलिंगचा धोकादायक प्रकार उघडकीस आला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाने धाड टाकली. तपासात सांगलीतील गारगोटी चौकाजवळील माने गल्लीतील काळे प्लॉटवर रिक्षाचालक मोहिद्दीन मोहिद यांच्याकडे अवैधरित्या गॅस सिलेंडर रिफिलिंग होत असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे मोहिद्दीन मोहिद यांचे भाड्याच्या खोलीमधून चार गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक मोटार आणि इतर रिफिलिंग साहित्य जप्त करण्यात आलं आहे. यावेळी मोहिद्दीन यांनी सांगितले की हे साहित्य त्याचे नातेवाईक बाहेरील राज्यातून आणून देतात आणि या प्रकरणात गुन्हा दाखल करून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. सांगली शहर पोलीस ठाणे याचा तपास करत असून आणखी दोषींना अटक होण्याची शक्यता आहे.